मंडळी नमस्कार. भगवंताने दिलेल्या या सुंदर आयुष्यासाठी आपण कायमच त्याच्या ऋणात असतो, नाही का? याच सुंदर छोट्याशा आयुष्याची मांडणी करताना विधात्याने किती काळजीपूर्वक विचार केला आहे याची खरं तर आपल्याला कल्पनासुद्धा नसते. एकदा आठवून पहा बरं, कितीतरी घडून गेले आजपर्यंत. सुखाचे, दुःखाचे, विरहाचे, मेहनतीचे, यशाचे असे कितीतरी क्षण जगून अनुभवून बसलो आहोत आपण. पण अगदी ठळकपणे ज्या गोष्टींनी आपल्या अंतर्मनावर ठसा उमटवला असतो ना, त्याच गोष्टी आपल्याला अगदी पटकन आठवतात, बरोबर ना? कुटुंबासोबत केलेली एक छोटीशी ट्रिप हे देखील अशा सुंदर आठवणीचे एक उदाहरण होऊ शकते. मंडळी, अन्न, वस्त्र, निवारा या आपल्या तीन मूलभूत गरजा आहेत असंच आपल्याला शिकवलं गेलं आहे. पण त्याचसोबत भ्रमंती, भ्रमण, फिरणे हे देखील आपल्यासाठी आवश्यक असलेली महत्त्वाची गरज आहे. आणि हेच आपल्याला कोरोना काळ पुन्हा नव्याने शिकवून गेला आहे. मित्रांनो, जिंदगी ना मिलेगी दोबारा. खरं तर मनसोक्त फिरण्यासाठी कोणतीही वयोमर्यादा नसते. प्रवास नावाचे हे औषध सर्वच वयातल्या व्यक्तींना अगदीच एकसारखा रिझल्ट देतं. आणि ह्या औषधाचे वैशिष्ट्य म्हणजे याला एक्सपायरी डेटही नसते. म्हणूनच जास्त विचार करायचा नाही, ही आनंददायी गोळी घ्यायची, आपल्या दैनंदिन रुटीनमधून वेळ काढायचा आणि आपल्या कुटुंब किंवा मित्रांसोबत मस्तपैकी कुठेतरी फिरून यायचं, घराबाहेर पडायचं आणि खुलून आयुष्य जगायचं. आपण जसं नित्य नियमाने आपला मोबाईल चार्ज करतो ना, तसंच ट्रॅव्हलिंग हा आपल्या सुंदर आयुष्याचा चार्जर आहे. हे मान्य करायला काहीच हरकत नाहीये, नाही का? यावर थोडं खोलात जाऊन याच दृष्टीने विचार करायचा झाला तर आपल्या आयुष्याचा वेग पंच्याहत्तर टक्क्यांनी कमी करून संथपणे खोल समुद्रात घेतलेला स्कूबा डायव्हिंगचा अनुभव म्हणजे आपल्याच विश्वासारखे अजून एक समांतर विश्व, तेही तितकेच भव्य, तितकेच रंगीत, प्रसंगी तितकेच गूढ आणि तितकेच सुंदर असल्याचा आभास होतो. मनालीमध्ये किंवा काश्मीरमध्ये अगदी नव्याने पडलेल्या भुरभुरीत बर्फाला स्पर्श करून तो हातात घेऊन त्याचा हातातच एक घट्ट गोळा करून त्याचे आपणच केलेले ते नवे रूप पाहण्याची देखील वेगळीच गंमत असते.
आसाम असो अथवा केरळ, सकाळच्या वेळी अथांग पसरलेल्या हिरव्याशार चहाच्या मळ्यांमध्ये आपल्या जोडीदारासोबत जाऊन चहाच्या झाडाची मऊ लुसलुशीत पाने खुडून तिथल्या पारंपरिक पद्धतीने पाठीवर बांधलेल्या बास्केटमध्ये टाकताना आपण एक पूर्ण नवा अनुभव घेत असल्याचे नक्कीच जाणवते. तसेच ताडोबाच्या जंगलात सफारी करत असताना आपली सफारी जीप जेव्हा हळूहळू गर्द झाडांमधून पुढे जात असते, आपण जंगलातील एक वेगळा सुगंध घेत असतो, त्यावेळी अचानक रस्ता ओलांडणारा स्पॉटेड हरणांचा कळप पाहून मनात उत्साहाची कारंजी फुलल्याशिवाय राहत नाहीत. आणि त्या कळपामागून अगदी पुढच्याच क्षणी दिसणारा तजेलदार, देखणा, बलाढ्य असा ढाण्या वाघ समोर आल्यावर त्याचा रुबाब, त्याची ऐट, त्याचा डौल पाहून साक्षात राजाचे दर्शन झाल्याचा आनंद मिळतो. हे असे चित्तथरारक अनुभव तेही एकाच वेळी त्याच सफारीत आपल्याला येत असतात. खूप काही शिकायला मिळतं या सगळ्यातून. ऐकताना किती अद्भुत वाटतं ना हे सगळं. निसर्गाशी जवळीक साधून प्रवासाचा आनंद घेत असताना आपण नकळतपणे आपल्या इंद्रियांवर संस्कारच करत असतो. पुन्हा घरी आल्यावर आपला मेंदू जास्त प्रखरतेने कार्यरत झालेला असतो, कारण नवीन ठिकाणी जाऊन तिथल्या लोकांचे पेहराव, तिथले खाद्यसंस्कृती, त्यांची भाषा हे आपल्या मेंदूकडून आपसूक टिपले जात असते. तर मंडळी, मनसोक्त फिरणे आणि आयुष्याचा मनमुराद आनंद लुटणे याच कल्पनेवर दृढ विश्वास असलेले आपले डॉक्टर किरण सर यांनी पुणे येथील त्यांचे सहकारी मित्र श्री हर्षद सप्तर्षी यांच्या समवेत Tourific अ ट्रॅव्हल कंपनी या संस्थेच्या माध्यमातून दोन हजार सतरा साली Tourism या क्षेत्रात अंशतः पदार्पण केले होतेच. आता तीच कंपनी त्याच नावाने पूर्णतः नाशिककरांना सुसज्ज ट्रॅव्हल सेवा पुरवणार आहे. सिटी सेंटर मॉल शेजारी श्री सत्यनारायण रुंगठा फोरम या मॉलमध्ये सहाव्या मजल्यावर ऑरियल ग्रुपचे नवीन ऑफिस तयार होत आहे. त्याच ऑफिसमध्ये टुरिफिकचे ऑफिस असणार आहे. आता educational tours, corporate tours, wild life safari, ज्येष्ठ नागरिकांसाठी group tour, family group tour, आध्यात्मिक टूर, डोमेस्टिक तसेच इंटरनॅशनल टूर्स या सर्व सेवा, याचसोबत व्हिसा, पासपोर्ट, विमानांची तिकीट बुकिंग याही सेवा आपल्याला एकाच ठिकाणी मिळणार आहेत.
या आपल्या नव्याने सुरू होणाऱ्या प्रवासाला आपणा सर्वांचा प्रेमपूर्वक प्रतिसाद अपेक्षित आहे. एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की डेस्टिनेशन कितीही सुंदर असले तरी ते एकदाच येते. तिथपर्यंत पोहोचतानाचा प्रवास हा अतिशय सुंदर आणि स्मरणीय असतो, हे मात्र निश्चित. आपल्या टुरिफिकची टॅगलाईनही हेच सांगत आहे, let's enjoy the journey, अर्थात प्रवासाचा आनंद घ्या. धन्यवाद.